राज आणि उद्धव ठाकरे एकत्र, तेही राजकीय दृष्ट्या. राजकारणात कोणतेही नाते अंतिम नसते आणि कोणतीही दुश्मनीही कायमची राहत नाही. हीच राजकारणाची खरी गंमत आहे. महाराष्ट्राचं राजकारण सध्या अशाच एका ऐतिहासिक वळणावरती येऊन ठेपलेलं आहे. कारण ही तसंच आहे, कारण मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी नुकतेच त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना असे संकेत दिलेत की ते आणि उद्धव ठाकरे लवकरच एकत्र येऊ शकतात. त्यांनी म्हटलं की आम्ही भाऊ एकत्र येऊ शकतो, तर तुम्ही तुमचे वाद संपवा. या वक्तव्यामुळे सगळ्या महाराष्ट्राचं राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. कारण ठाकरे एकत्र आले तर राजकीय खेळ घडणार आणि बिघडणारही आहे. याच विषयावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Sayali Nalawade Kavitkar आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. Raj Thackeray यांनी 2006 मध्ये शिवसेनेतून बाहेर पडून मनसेची स्थापना केली. त्यानंतर गेली जवळपास 2 दशकं दोघांमध्ये वैचारिक आणि राजकीय मतभेद हे होतच राहिले. एकमेकांवरती टीका करणं असो किंवा पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये टोकाचे विरोध करणं हे सातत्यानं सुरू होतं. पण गेल्या काही महिन्यांपासून दोघांमध्ये संवादाचा नवा पूल तयार झाला. खास करून हिंदीच्या मुद्द्यावरून झालेला वाद आणि त्यानंतर एकाच मंचावर आलेले दोन ठाकरे बंधू. दोघांची अपरिहार्यता म्हणा किंवा मराठीची अस्मिता, पण दोघे एकत्र आले आणि राजकारणात चर्चा सुरू झाली ठाकरे बंधूंच्या युतीची. पण एकाच मंचावर येऊनही युतीचे संकेत राज यांच्याकडून मिळत नव्हते. पण कार्यकर्त्यांसमोर ती काल बोलताना राज यांनी राजकीय युतीचे संकेत दिले. म्हणूनच प्रश्न असा निर्माण होतो की राज आणि उद्धव ठाकरे खरंच एकत्र येणार आहेत का? सध्याच्या राजकीय घडामोडी पाहता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती करून एकत्र लढण्याचा पर्याय हा गंभीरपणे विचाराधीन दिसतोय. दोघांनी जर एकत्र येण्याचा निर्णय घेतला तर मराठी मतांची मोठी ताकद पुन्हा त्यांच्या बाजूने नक्कीच वळू शकते. मुंबईसह राज्यातील इतर महानगरपालिकांमध्ये याचा परिणाम स्पष्टपणे दिसू शकतो. मुंबई महापालिकेचं राजकारण देखील पूर्णपणे नवीन वळण घेईल. उद्धव यांची शिवसेना आणि मनसे या दोनही पक्षांचं प्रमुख बळ हे मराठी मतदारांमध्ये आहे. गेल्या काही वर्षांमधील निवडणुकांमध्ये या मतांचं विभाजन झाल्यामुळे भाजपला याचा फायदा झाला होता. पण हे दोघे एकत्र आल्यास हे विभाजन थांबेल आणि मराठी मतांचं एकत्रीकरण होईल. याशिवाय दोघांची स्वतंत्र ओळख, कार्यपद्धती आणि प्रतिमेचा लाभ हा एकत्रितपणे मिळेल. उद्धव ठाकरे यांची सहानुभूती आणि Raj Thackeray यांची ठाम हिंदुत्ववादी इमेज ही एकत्रितपणे ताकद भाजपला थेट टक्कर देऊ शकते. याशिवाय मुस्लिम बहुल वॉर्ड्समध्ये काँग्रेस किंवा समाजवादी पक्ष जसे पारंपरिकरित्या बळकट आहेत, तिथं जर ठाकरे बंधूंनी थेट उमेदवारी दिली नाही तर काँग्रेसला स्थान हे नक्कीच मिळू शकतं. पण शहराच्या मुख्य वॉर्डमध्ये ही जोडी निर्णायक ठरेल.
मात्र यासाठी दोघांमध्ये उमेदवारी वाटप, पक्ष संघटन आणि नेतृत्व या बाबतीत स्पष्टता नक्कीच लागेल. जर ही युती योग्य पद्धतीने मांडली गेली तर मुंबई महापालिकेतील सत्ता पुन्हा एकदा ठाकरे घराण्याकडे परतू शकते. पण जर ठाकरे बंधू एकत्र आले तर महाविकास आघाडीचं काय, हा देखील प्रश्न आहेच. कारण उद्धव ठाकरे सध्या काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडीत आहेत. अशा वेळी Raj Thackeray यांची भूमिकाही निर्णायक ठरू शकते. कारण ही तसंच आहे, कारण राज यांचा काँग्रेस विरोध अजूनही टिकून आहे. जर मनसेला या आघाडीत सामील करून घेण्यात अडचण आली तर उद्धव ठाकरे यांना स्वतःची भूमिकाही स्पष्ट करावी लागणार आहे. मनसे आणि काँग्रेस एकाच व्यासपीठावरती दिसणं हे महाकठीण आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची संपूर्ण समीकरणच बदलू शकतात. त्यातच ठाकरे बंधू एकत्र येणं हे काँग्रेसला फारसं रुचलेलं दिसत नाहीये. कारण कशीही अवस्था असली तरी काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि प्रमुख राष्ट्रीय पक्ष म्हणून मनसेला सोबत घेणं हे काँग्रेस श्रेष्ठींना कितपत रुचेल हाही प्रश्न महत्वाचा आहे. पण आता या संधीचा वापर भाजप कसा करू शकेल यावरतीही खल सुरू झाला आहे. कारण ठाकरे बंधूंच्या प्रत्येक हालचालीवरती भाजपचं बारकाईनं लक्ष आहे. त्यातल्या त्यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं Raj Thackeray यांचं ठाकरे गटाशी जवळ येणं आणि त्यातून महाविकास आघाडीची घडी विस्कटणं हे भाजपच्या रणनीतीला पूरकच ठरणार आहे. भाजपला उद्धव ठाकरे यांच्या गटाला बाजूला काढण्याची एक संधी नक्कीच मिळू शकते, विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकीसारख्या संघर्षात. मराठी मतांचं विभाजन होण्याऐवजी ते एका गटात एकत्रित झालं तर उद्धव यांची शिवसेना आणि मनसे यांच्या एकत्रित ताकदीचा सामना भाजपलाही नक्कीच करावा लागेल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुंबईत कोणीही जरी एकत्र आले तरी महायुतीत जिंकणार असं सांगितलंय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेही यात मागे नाहीयेत. बावनकुळे यांच्या दाव्यानुसार तर महायुतीने 51% मतं मिळवण्याचं ध्येय या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ठेवलेलं आहे. याचाच अर्थ भाजपची तयारी ही जोरदार सुरू आहे. शिवाय ठाकरे सरकारच्या काळात गेलेले ओबीसी आरक्षण फडणवीस सरकारने परत पुन्हा एकदा मिळवलेले आहे. ओबीसी आरक्षण, 2017चीच प्रभाग रचना या गोष्टी महायुतीला बळ देणाऱ्या नक्कीच आहेत. 2017 साली फडणवीस सरकारने राज्यातील 80% जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बाजी मारलेली होती. याचीच पुनरावृत्ती त्यांना या निवडणुकांमध्ये करायची आहे. एकंदरीतच राजकारणात ही एक नवी जुळणी असेल की हिशोबानं आखलेली खेळी हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. पण यामुळे स्थानिक निवडणुकांमध्ये नवा उत्साह, नवे समीकरण आणि नवे राजकीय संदर्भ तयार होणार हे मात्र निश्चित. शेवटी राज आणि उद्धव ठाकरे जर खरंच एका व्यासपीठावर आले तर महाराष्ट्रात नव्या राजकीय शक्यता उभ्या राहतील. ही जोडी फक्त भावनिक दृष्ट्याच नाही तर राजकीय दृष्ट्या देखील शक्तिशाली ठरू शकते.
मात्र ही युती तात्कालिक फायद्यासाठी, स्वार्थासाठी आहे की दीर्घकालीन विचाराने, हे येणारा काळच ठरवेल. राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही युती खरंच होईल का आणि झालीच तर त्याचे परिणाम काय असतील? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण वाईबला नक्की सबस्क्राईब करा.